पहा मित्रांनो, दर्शकांना सर्वप्रथम म्हणजे आयुर्वेद, आयुर्वेद ही आपली भारताची ओळख राहिलेली आहे आणि संपूर्ण जगामध्ये आयुर्वेद ही प्राचीन आपल्या भारतापासून जगाने सुद्धा घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला सर्वांना माहीत असताना सुद्धा आपण या आयुर्वेदाचा फायदा करून घेत नाही, तर याला स्वतः आपण जबाबदार. पहा, हे तुळशीचं झाड आहे. कशाचं? हे तुळशीचं. आणि पहा, एवढं मोठं झालेलं आहे आणि खूप वर्ष नाही लागत, 10 वर्ष, 5 वर्ष, 1 ते 1.5 वर्षात मी स्वतः लावलेलं आहे. आणि लावायची सुद्धा गरज नाही. एक इथं बाजूला झाड होतं, त्याच्या इकडं मंजुळा पडल्या आणि ते सर्व खूप जिकडे तिकडे तुळशी झाड लागलं. आणि हे हिरवी तुळशी आहे. म्हणजे तुळशीचे अनेक प्रकार असतात आणि बरे बुजुर्ग सांगतात की त्याचे काय काय म्हणजे फायदे असतात. ही हिरवी हिरवी पहा इकडे, तर इकडे जा, हे पहा, ही हिरवी तुळशी आहे. पहा हिरवी, हे हिरवे पाला आहे ना, हे हिरवं आहे. हां, आणि आता इकडं जर आपण पाहिलं, ही काळी तुळशी आहे. पहा, ही काळी आहे. पहा, हे कसे झाड दिसतात थोडं जवळ, हे काळे पान दिसतात ना, जे काळी मंजूळ आहे ना, ही काळी तुळस आहे. पहा, ही अजून इकडे, अजून इकडे, ही अजूनच जास्त काळी आहे. त्याच्यामध्ये पहा, हे काळी आहे. तर ही आहे काळी तुळस आणि ही हे पहा, ही हिरवी आहे, ही काळी आहे. आणि ते तिकडं आपण हे या बाजूला जर गेलो तर ही आहे काळी तुळस. पहा. आणि याला खूप काही रोपटं वगैरे काही कधी पाहिलं का कोणी असं प्लांटेशन करताना? काही गरज नाही असंच वाटते, परंतु उपयोग असा असते की जे लाखो करोडो रुपयाचं औषध काम करत असू हे करते. कॅन्सरसाठी गुणकारी आहे, स्किनसाठी गुणकारी आहे, इम्युनिटी पॉवरसाठी गुणकारी आहे. ज्यांनी ज्यांनी कोरोनामध्ये हे खाल्लं असेल त्यांना कोरोना झालेला नाही, झाला असेल लवकर दुरुस्त झालेला आहे. एवढी ताकद आहे याच्यात. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे, आपल्या बाजूला असेल तर त्याचं खा, अन्यथा लावा. यासाठी खूप मेहनत काही करायची, फक्त पाणी चांगलं द्यायचं. आणि ह्या तुळशीच्या झाडाचे रोज 2-4 पानं आणि मंजुळा, म्हणजे कच्चंच खायचं याला. आपण चहामध्ये सुद्धा खाऊ शकतो, बरेच लोक खातात, पण एक उदाहरण समजा कच्चं खाल्लं तरी चालेल. आणि पाण्यात धुवायचं फक्त, त्याच्यावर काही म्हणजे धूळ वगैरे, पाण्यात धुवायचं आणि खायचं. तुम्हाला कुठला आजार होणार नाही, सर्दी खोकला कधी होणार नाही, हेल्दी राहता. ठीक आहे, धन्यवाद. याच्यानंतर सुद्धा आपण भेटत राहू. धन्यवाद.